नमस्कार मित्रांनो मित्रांनो उज्ज्वला गॅससाठी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे. उज्ज्वला गॅससाठी ॲप्लिकेशन करत असताना एक डिक्लेरेशन फॉर्मची गरज पडते. अशा प्रकारचा हा डिक्लेरेशन फॉर्म आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पेननी कशा पद्धतीने हा फॉर्म अचूकरित्या भरायचा ते आपण या ठिकाणी दाखवणार आहे. हा फॉर्म भरत असताना पेननी भरायचा आहे, परंतु स्पष्ट दिसण्यासाठी या ठिकाणी मी लॅपटॉपवरती कशा पद्धतीने भरायचा ते दाखवत आहे. तुम्ही भरत असताना मात्र तो पेननी भरायचा आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यामधून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा आणि इथे सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुम्ही फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घ्या. आपण कशा पद्धतीने फॉर्म भरायचा ते आता पाहूया. अशा प्रकारचा डिक्लेरेशन हा फॉर्म आहे. या ठिकाणी विचारले गेले आहे नेम ऑफ the applicant, म्हणजे जो कोणी अर्ज करता आहे, म्हणजे या ठिकाणी महिलेचं नाव येणार आहे. महिलेच्या नावाने उज्ज्वला गॅससाठी ॲप्लिकेशन केले जातं. या ठिकाणी ज्या महिलेच्या नावाने आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या महिलेचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आपण फॉर एक्झाम्पल म्हणून एखादं कोणतंही नाव या ठिकाणी टाकून घेऊया. अशा पद्धतीने या ठिकाणी महिलेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यानंतर याच्याच खाली महिलेचा जो काही आधार नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण एक उदाहरणार्थ म्हणून आधार नंबर टाकून घेऊया. अशा पद्धतीने एक आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो काही करेक्ट आधार नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्या. मी एक फॉर एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी टाकून घेतला आहे. आता याच्याच खाली या ठिकाणी पुन्हा एकदा महिलेचं नाव टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा महिलेचं नाव टाकून घ्या. अशा पद्धतीने पुन्हा एकदा नाव टाकून घेतले आहे. आता महिलेच्या पतीचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने महिलेच्या पतीचं नाव टाकून घेतलं. यानंतर जे काय महिलेचं वय असेल ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने महिलेचं वय टाकून घेतलं. वय टाकून घेतल्यानंतर याच्याच पुढे पुन्हा एकदा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जो काय महिलेचा ॲड्रेस असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तालुका अशा पद्धतीने पूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाकून घेतला आहे. ॲड्रेस टाकून झाल्यानंतर ॲड्रेस टाकून घ्या ॲड्रेस टाकून झाल्यानंतर याच्याच खाली होय नाही स्वरूपात या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. या ठिकाणी पहा, या ठिकाणी काही yes and no type question आपल्याला विचारले गेले आहेत. या ठिकाणी विचारले गेले आहे की आपल्या घरामध्ये दहा हजारापेक्षा जास्त कोणी कमवत आहे का, म्हणजे कोणताही मेंबर जो काही फॅमिली मेंबर असेल तो दहा हजारापेक्षा जास्त इन्कम त्याला महिन्याला आहे का, या ठिकाणी नो ऑप्शन अशा पद्धतीने नो लिहायचं आहे. या ठिकाणी पेननीच लिहायचं आहे, परंतु आपल्याला स्पष्ट दिसण्यासाठी या ठिकाणी हा फॉर्म लॅपटॉपवर दाखवत आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणी व्यावसायिक कर भरते का, दोन नंबरला या ठिकाणी नो करायचं आहे. हा पूर्ण फॉर्ममध्ये नो नोच करायचा आहे, संपूर्ण तेरा ऑप्शनपर्यंत या ठिकाणी नोच करायचा आहे, परंतु या ठिकाणी काय आहे ते देखील तुम्हाला समजलं पाहिजे. या ठिकाणी आयकर कोणी भरतं का, तीन नंबरला ऑप्शन आहे, या ठिकाणी देखील नो करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या घरामधील कोणी मेंबर गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे का, म्हणजे गव्हर्नमेंटच्या नोकरीला आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. त्याचबरोबर पाचव्या नंबरला विचारले गेले आहे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग तुमच्याकडे आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे किसान क्रेडिट आहे त्याचं लिमिट पन्नास हजारापेक्षा जास्त आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. तुमच्याकडे असेल तर येस करा, मात्र या ठिकाणी पूर्ण मी नो सांगितलं आहे, परंतु तुम्ही असेल तरी बी असेल तरी बी या ठिकाणी नो करू नका. तुम्ही जे काय तुमची क्रायटेरिया आहे त्यानुसार भरा, परंतु या ठिकाणी सर्व ऑप्शनला नो असलं तरच तुम्हाला उज्ज्वला गॅस मिळणार आहे. त्याचबरोबर सेक्शन बी मध्ये विचारले गेले आहे तुम्हाला अडीच एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. त्याचबरोबर पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. साडेसात एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. आता आपण दहावा ऑप्शन पाहूया. या ठिकाणी विचारले गेले आहे तुमचे जे काही घर आहे तीस स्क्वेअर फीट आहे, तर तुम्हाला शासन योजनेतून मिळालेले सोडून इतर कोणते तुम्हाला घर आहे का, त्याचा स्क्वेअर फूट एरिया तीस स्क्वेअर फूट आहे, तर अशा पद्धतीचं आम्हाला काही घर नाही. त्याचबरोबर अकरा नंबरला विचारले गेले आहे तुमच्याकडे टू थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी आहे का, त्याचबरोबर तुम्हाला मासे पकडणारी बोट आहे का, या ठिकाणी नो करायचं आहे. आणि बारा नंबरला विचारले गेले आहे तुमच्याकडे शेतीविषयीची जे काही इक्विपमेंट आहे, उपकरण आहेत, त्याच्यामध्ये थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर उपकरणे आहेत का, या ठिकाणी नो करायचं आहे.
त्याचबरोबर सगळ्यात शेवटचा L P G connection related प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्ही अगोदरचेच एल पी जी ग्राहक आहात आहेत का या ठिकाणी देखील नो करायचं आहे. म्हणजे तुम्हाला अगोदरचंच एल पी जी कनेक्शन नसावं. त्याचबरोबर एवढे काय जे ऑप्शन आहेत या ठिकाणी यापैकी कोणताही ऑप्शन तुमचा येस नसावा तरच तुम्हाला उज्ज्वला गॅससाठी अप्लाय करता येतं आणि उज्ज्वला गॅसमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये गॅस दिला जातो. या ठिकाणी फॉर्म आणखीन खाली आहे, त्यामध्ये या ठिकाणी पहा, या ठिकाणी पुन्हा एकदा महिलेचं नाव टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्ण महिनेचं महिलेचं पुन्हा एकदा नाव टाकून घेतलं. त्याचबरोबर या ठिकाणी सिग्नेचर करायचे आहे. जी काय महिलेची सिग्नेचर असेल अशा पद्धतीची सिग्नेचर या ठिकाणी करायची आहे. या ठिकाणी सिग्नेचर करायचे आहे. आपण एक सिग्नेचर घेऊ, फॉर एक्झाम्पल म्हणून आपण या ठिकाणी एक सिग्नेचर घेतली आहे. यानंतर याच्याच खाली आजची तारीख टाकायची आहे, पंधरा बारा दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने आजची तारीख या ठिकाणी टाकून घेतली आहे. तारीख टाकून झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणाहून हा डिक्लेरेशन फॉर्म भरत आहे त्या ठिकाणाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आपण या ठिकाणी नाव टाकून घेऊया. अशा पद्धतीने हा पूर्ण फॉर्म आपला भरून झालेला आहे. याच्याच खाली हा सिग्नेचर आणि सील डिस्ट्रीब्युटर आहे. या ठिकाणी जरी सिग्नेचर आणि डिस्ट्रीब्युटरचं सील घेतलं नाही तरी देखील चालणार आहे. असाच फॉर्म उज्ज्वला गॅससाठी डिक्लेरेशन फॉर्ममध्ये अपलोड करायचा आहे. यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय दिला जाईल. या फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणून फॉर्म डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि तो पेननी व्यवस्थितरित्या न चुकता व्यवस्थित लिहा आणि त्या ठिकाणी अपलोड करा. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.